आजची रेसिपी आहे शेंगदाण्याची चक्की. आता श्रावण चालू झालेला आहे. आता उपवास म्हणल्यावर काय, खुसखुशीत स्वादिष्ट, आहा हा स्वादच. मी आम्रपाली, Amrapali recipe यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. शेंगदाणे घेतलेले आहेत, आता छान स्वच्छ करून घेतलेत आणि आता एक सारखे परतून छान भाजून घ्यायचे. जोपर्यंत तडतड वाजत नाही, त्याची टरफलं निघायला सुरुवात होत नाही तोपर्यंत छान भाजून घ्यायची. न कुठं जाता, न इकडं तिकडं लक्ष देता ही रेसिपी आपण चालू करूया. तर मग चला बघा, शेंगदाणे छान भाजून झालेले आहेत. बघा टरफलही निघत आहेत, खूप छान. आता गॅसची फ्लेम बंद केली, परत परतून घेते एकसारखं आणि एका प्लेटमध्ये काढून घेते. बघा छान टरफलं निघाले तर तोपर्यंत शेंगदाणे थंड होईपर्यंत आपण गुळाचा पाक बनवूया. आता गूळ घेतलेला आहे, पण हवा तितकाच टाकूया, जास्त नको. आणि घरगुती तूप आहे. आता गॅसची फ्लेम चालू करूया, कढई ठेवूया. किचन कितीही आवरलं तरी स्वयंपाक बनवताना किचनमध्ये राडा पडतोच. पण चला आता गृहिणी म्हणल्यावर घरात काम पडणारच, त्यामुळे आपणच काम करायचं आणि आपणच किचन स्वच्छ करायचं. चला तर आता गॅसची फ्लेम चालू केलेली आहे, कढई ठेवली. कढई गरम होताच त्यामध्ये आपण तूपही ॲड केलेलं आहे. आता छान बघा तुपाचं मोहन गरम झालेलं आहे. आता त्यामध्ये आपण आपल्या शेंगदाण्याला जित जितपत गूळ हवा तितपत मी अंदाजाने टाकून घेते. पाव किलोच्या वरच असेल. आता या पाक पाक होईपर्यंत एकसारखं तुपामध्ये हे गुळाचे खडे छान परतून घ्यायचे. व्हिडिओ संपूर्ण बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. छान बघा असे पाकामध्ये हे गुळाचे खडे एकसारखे परतून घ्यायचे. दुकानामध्ये मिळते त्याहूनही छान टेस्टी अशी गुळाची घरी चक्की बनवता येते. एकदा बनवली तर सारखी सारखी ही रेसिपी ट्राय करसान.
मला तर नक्की वाटतं, कारण की आता उपवास चालू झालेले आहेत. श्रावणपासून श्रावण महिना आला तेव्हापासून उपवास चालू होतात तर दसऱ्यापर्यंत. त्यामुळे सारखं सारखं सा शाबूची खिचडीही जड जाते खायला. त्या त्यामुळे असं कधीमधी अधून गोड छान वाटतं खायला. त्यामुळे मी ही gulachi chakki घरी बनवलेली आहे उपवासाची. छान असा पाक होईपर्यंत हे गुळाचे खडे तुपाच्या पाकामध्ये एकसारखे परतून घ्यायचे बघा. अजिबात काही करायचं नाही. गॅसची फ्लेम मी फुल ठेवलेली आहे, कारण की हे गुळाचे खडे लवकर विरघळतात आणि छान पाक तयार होईल. एकसारखं परतवायचं, अजिबात इकडे तिकडे हालायचं नाही, कारण की पाक बरोबर होणार नाही आणि गुळाचे खडे तसेच राहतात. त्यामुळे एकसारखं परतून घ्यायचे आणि छान गुळाचे खडे पाक होत नाहीत तोपर्यंत एकसारखं परतून घ्यायचं बघा एकसारखं. बघा किती छान आता सर्व गूळ विरघळलेला आहे तुपामध्ये. तुपाची चव आणि जितका छान परफेक्ट गूळ गुळाचा पाक होतो तशी तितकी चक्की शेंगदाण्याची खूप छान होते. आहा हा, खूप टेस्टी आणि एकदम खुसखुशीत. आता गॅसची फ्लेम कमी करूया आणि शेंगदाण्याचे टरफलं सगळे काढून घेतलेले आहेत बघा, स्वच्छ करून घेतली शेंगदाणे. आता गुळाचा पाकही तयार झालेला आहे. गॅसची फ्लेम मी आता कमी केलेली आहे आणि बघा रंगही बदललेला आहे गुळाच्या पाकाचा बघा, आणि एक तार चाचणी झालेली आहे. अजिबात घाबरायचं नाही, जितका छान पाक होईल तितकी छान शेंगदाण्याची चक्की तयार होते. अजिबात ही चाचणी बिघडत नाही. एकदा बनवली सारखी सारखी ही रेसिपी ट्राय करसान नक्की. मला अनुभव आहे, कारण की मी कधीही बनवते, जेव्हा मन झालं तेव्हा बनवते आणि मुलांना तर खूप आवडते आणि उपवासालाही खूप छान आहे. कारण कधीमधी कंटाळा जर आला तर शेंगदाण्याची चक्की खाल्ली तरीही आपण ग्लासभर पाणी पिऊ शकतो, कारण की सारखं सारखा शाबू खाऊ वाटत नाही आहे. म्हणून ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का.
आता छान एकसारखा आपण शेंगदाण्याचा गोळा तयार करून घेतलेला आहे आणि रंगही छान आलेला आहे. एका डिशला मी प्लेटला तूप लावून घेतलं आणि लाटण्यालाही तूप लावून घेतलं. तर मी आता या शेंगदाण्यामध्ये दोन भाकरी सॉरी मी दोन लाट्या लाटून घेणार आहे शेंगदाण्यामध्ये. बघा छान असे किती छान तारही आलेला आहे, खूप भारी. जसा तुम्हाला आकार द्यायचा तसा गरम गरम मध्येच द्यावं लागतं, कारण की थंड झाल्यानंतर जरा जड जातं. बघा अशी छान लाटून घ्यायची, पाण्याचा हात लावायचा थोडा, म्हणजे जेणेकरून आपल्या हाताला चटके बसणार नाहीत. आमच्या घरात तर सर्वांना आवडते, तुम्हाला आवडते का मला कमेंटमध्ये नक्की सांगा. खूप छान शेंगदाण्याचा बारीक कूटही करून घातला तरीही अजिबात तुमची ही शेंगदाण्याची चक्की चुकणार नाही. गरम गरम लाटीमध्येच आपण जसा हवा तसा आकार करून घेऊया, जेणेकरून नंतर आपल्याला जड जाणार नाही, कारण की थंड झाल्यानंतर ती तिचा आकार सोडते आणि खुसखुशीत कडकही हो-, होते. सहज पण कोणालाही खाता येईल अशी छान होते. बघा तार किती छान आलेला आहे. आता आपण पाणी लावून थोडं चाकूच्या साहाय्यानं जे उलथण्याला लागलं होतं तेही काढून घेतलेलं आहे आणि छान आता पाण्याचा हात लावून एकसारखा गोळा तयार करून घेऊया आणि लाटण्याने लाटून घेऊया. छान बघा असा एक परफेक्ट बघा हे लाटण्याला चिटकले तेही इझी निघतं, कारण की आपला पाक खूप छान झालेला आहे. बघा कारण की पाक अजिबात चुकला नाही, परफेक्ट झाला, त्यामुळे ही शेंगदाण्याची चक्की परफेक्ट तयार झालेली आहे माझी. चा चाकूला मी तूप लावलेलं आहे आणि त्याच्या साहाय्याने जसा हवा तसा आकार टाकून घेतलेला आहे आणि कापून घेतलेली आहे.
आरामात ही शेंगदाण्याची चक्की महिनाभर इजी जास्त दिवसही टिकू शकते, ही माझी गॅरंटी आहे, कारण की मी बनवून ठेवलेली आहे बरेच दिवस, अजिबात खराब होत नाही. आणि जोपर्यंत थंडी होत नाही तो प तोपर्यंत भरणीमध्ये भरून ठेवायची नाही आहे. बघा खूप छान झाली. खातानी जर कोणाला जर तुम्ही ट्राय करायला दिली कशी झाली चव म्हणून, तर अजिबात म्हणणार नाही की ही घरी बनवली म्हणून. पण तूप, गूळ आणि शेंगदाणे या तीन वस्तूपासून बनवणारी इ इजी झटपट होणारी ही आपली शेंगदाण्याची चक्की तयार झालेली आहे. हवा तसा आकार देऊ शकता तुम्ही. हे बघा परफेक्ट आणि एकदम खुसखुशीत. बघा अजिबात बाजूला शेंगदाणे नाही आणि गूळ नाही, एक सारखं दोन्हीही मिश्रण एकत्र झालेले आहेत. आणि एकजीव करून आपण लाटी लाटून घेतली आणि आकार करून कापण्याही कापून घेतलेल्या आहेत. तर चला मग नेक्स्टच्या व्हिडिओ.